उदय सामंतांना eknath shinde हे काय रसायन आहे हे चांगलंच ठाऊक आहे. वरवर शांत चेहऱ्याने वावरणारे eknath shinde जेव्हा आपला जमदग्नीचा अवतार धारण करतात, बरेच जण म्हणतात की बाबाचा तिसरा डोळा उघडला तर काही होऊ शकतं. तसं काही झालं तर उदय सामंतांची खैर नाही. त्यामुळं या सगळ्या अफवा प्रकरणामध्ये विनाकारण उदय सामंतांना एक पात्र म्हणून उभं केलं गेलेलं आहे. आले संजय राऊतांच्या मनात, त्याच्या पुढे कोणाचे चालेना असा प्रकार झालाय आणि त्यात विजय वडेट्टीवारांनी चालत्या गाडीत चढण्याचा प्रयत्न केलेला आहे. या महाराष्ट्राच्या राजकारणाचा जो चोथा झालेला आहे, भाऊ तोरसेकरांच्या भाषेत चुथडा झालेला आहे, तर या चुथड्याला कोण जबाबदार आहे? सध्या महाराष्ट्रातले जे राजकारणी आहेत ते नवी नवी विधानं करून सर्वसामान्यांना थोडंसं संभ्रमात टाकण्याचा प्रयत्न करतायत आणि तसं ते करताना दिसतायत आपल्याला. काय तर एक म्हणतोय अमुक एका तारखेला राजकीय भूकंप होणार, तर राहुल शेवाळे म्हणालेत 23 जानेवारीला महाराष्ट्रात एक मोठा राजकीय भूकंप होणार आहे. दुसरीकडे संजय राऊतांनी शिवसेनेत नवा उदय होईल अशी एक पुडी सोडली आहे. विजय वडेट्टीवारांनी त्याच आशयाचं विधान केलेलं आहे. आणि या सगळ्या धामधुमीमध्ये एक नाव पुन्हा महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेला आलेलं आहे. हे नाव आहे उद्योगपती, माफ करा, उद्योगमंत्री उदय रवींद्र सामंत. उदय रवींद्र सामंत असा उल्लेख करण्यामागचं कारण एकच की हे रवींद्र सामंत जे आहेत, ज्यांना अण्णा म्हणतात, मूळचे ते वेंगुर्ल्याचे आणि तळ कोकणात त्यांचा डांबर निर्मितीचा आणि रस्ते बांधणीचा व्यवसाय, हा व्यवसाय निव्वळ व्यवसाय न राहता त्यांनी या सगळ्या कोकण पट्ट्यामध्ये जे रस्ते बांधले जातात सार्वजनिक बांधकाम विभागाकडून, त्या रस्ते बांधणीचे हे शासकीय कंत्राटदार, ठेकेदार अण्णा सामंत. आता अण्णा सामंतांबद्दल जर काही बोलायचंच झालं तर अण्णा सामंत म्हणजे अतिशय परोपकारी असे गृहस्थ. त्यांचं दातृत्व हे कोकणात सर्वश्रुत आहे आणि लोकप्रियही आहे. अण्णांच्या पत्नी, त्यांना काकी म्हणतात लोक प्रेमाने, आदराने, अतिशय सुसंस्कृत प्रेमळ स्वभावाच्या. आणि त्यांनी ज्या पद्धतीनं हे सामंत कुटुंब जपलंय, वाढवलंय, आपल्याकडचे असलेले मूळचे संस्कार आपल्या दोन्ही मुलांवर केले, दोन्ही मुलांवर म्हणजे uday samant आणि किरण सामंत. आता किरण सामंत ही आमदार झालेत, उदय सामंतांचे बंधू. uday samant राजकारणात येण्याआधी खरं तर किरण सामंत राजकारणात जास्त ॲक्टिव्ह होते. त्यांचाच मूळचा पिंड होता आणि त्यांची इच्छा होती तीव्र की आपण राजकारणात काहीतरी करून दाखवायचं. ते त्यांना जमलं नाही म्हणा किंवा त्यांच्यावर पडलेल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या, व्यावसायिक जबाबदाऱ्या यामुळे त्यांना राजकारणात म्हणावा तेवढा वेळ देता आला नाही. अजितदादांनी एक केलेला अपमान त्यांच्या जिवारी लागला आणि मग त्यांनी ठरवून उदय सामंतांना राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेत आणलं आणि तिथून पुढे उदय सामंतांचं राजकीय करिअर कसं नर्चर करत गेले, ते कसं ते त्याला फुलवत गेले, खुलवत गेले, हे उत्तम उदाहरण म्हणजे दोन भावांमधलं जे काही सौहार्द असतं ते जर कुठे पाहायचं असेल तर किरण सामंत, uday samant यांच्याकडे पाहावं. मी आता या सगळ्या अफवांच्या पार्श्वभूमीवर मी उदय सामंतांची कौटुंबिक पार्श्वभूमी, व्यावसायिक पार्श्वभूमी, राजकीय पार्श्वभूमी का सांगतोय असं तुम्हाला प्रश्न पडला असेल तर हे सांगणं गरजेचं आहे म्हणून मी सांगतोय. याचा तुम्हाला पुढच्या विवेचनात प्रत्यय येणार आहे. मित्रो, या सगळ्या गोष्टींवर प्रकाश टाकताना मी काही वेगळ्या पैलूंना तुमच्या समोर आणण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यासाठीच हा छोटासा व्हिडिओ. तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar DG9. मित्रो नमस्कार, पुन्हा एकदा नमस्कार. uday samant महाराष्ट्राचे उद्योगमंत्री आणि एकदा नाही बरं का, दोन दोन टर्म महाराष्ट्राच्या उद्योगमंत्रीपदाची धुरा ज्यांनी सांभाळली आहे, आताही सांभाळत आहेत, ते uday samant. हे uday samant पुन्हा एकदा राजकीय प्रकाश झोतात आलेले आहेत. त्याच्या मागचं कारण संजय राऊतांनी केलेलं विधान. 20 आमदार शिवसेनेचे जे उदय सामंतांच्या संपर्कात आहेत, सोबत आहेत, त्यांचा एक गट घेऊन uday samant कधीही भाजपात प्रवेश करू शकतो आणि एकनाथ शिंदेंची जी काही नाराजी आहे त्या नाराजीचा एक प्रकारे सोक्षमोक्ष लावला जाऊ शकतो. अगदी संजय राऊतांनी सांगितलं की ज्या पद्धतीनं सत्ता स्थापनेच्या वेळेला मुख्यमंत्रीपद मिळत नाही हे लक्षात आल्यानंतर eknath shinde नाराज झाले होते, आपल्या गावी निघून गेले होते. त्यावेळेसही भाजपकडून प्रयत्न झाले की उदय सामंतांना सोबत घेऊन 20 आमदारांच्या मदतीनं shivsena पुन्हा एकदा फोडायची. आता मला सांगा, shivsena ही जी काही 4 अक्षर आहेत ती नुसती अक्षरं नाही आहेत, एक राजकीय संघटना आहे, ज्वलंत हिंदुत्ववादी संघटना आहे, मराठी माणसांच्या न्याय हक्कांसाठी लढणारी संघटना आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेली shivsena आहे. आता shivsena आणि शिवसैनिक हे काही लेच्यापेचांची संघटना नाही आहे, लेच्यापेचांची भाऊगर्दी नाही आहे. तर या संघटनेमधले शिवसैनिक म्हटले की ते धगधगता निखारात असतात. eknath shinde हे नेमकं काय रसायन आहे हे अद्यापही संजय राऊतांना एकतर समजलेलं नाही आहे किंवा त्यांना समजलेलं असून उमगलेलं नाही आहे किंवा आता आपल्या राजकीय कारकिर्दीचा विषय आला आहे आणि आपली जी काही उरली सुरली जी काही संघटना आहे ती सुद्धा लयास जाताना दिसते. राहुल शेवाळे जसं म्हणाले की 23 जानेवारीला काहीतरी भूकंप होणार आहे, त्या भूकंपात जर उरले सुरले हे शिल्लक सेनेतले आमदार जर त्या बाजूला गेले तर काय होईल? आता कसं आहे की आपल्यासोबत जे आहेत त्यांना आपल्यासोबत राखून ठेवण्यासाठी अशी काहीतरी विधानं करावी लागतात. म्हणजे सत्तेत नसताना, विरोधी पक्षात असताना विरोधी पक्ष सातत्यानं आता ह्या सत्तेतल्या पक्षांमध्ये कशी भांडणं होतील आणि मग ते लवकरच कसं त्यांचं सरकार कोसळेल आणि मग आम्ही कसे सत्तेत येऊ यावर चर्वित चर्वण सुरू असतात, दावे प्रतिदावे केले जातात. हे तुम्हाला आम्हाला नवीन नाही आहे. संजय राऊतांनी केलेलं विधान त्यातलाच एक भाग असू शकतो, हेही आपण मानून चालू. पण नेहमी या सगळ्या गोष्टींच्या पार्श्वभूमीवर मी जसं म्हणालो की shivsena फोडणं एऱ्यागबाळ्याचं काम नव्हतं. शिवसेनेत जो उठाव झाला, बंड झालं, ते कोणीही करू शकत नव्हतं. नाहीतर यापूर्वी उद्धव ठाकरेंच्या एकूणच बेजबाबदार वागण्याबद्दल किंवा त्यांची पक्षाबाबतची जी अनास्था आहे, जे शैथिल्य आहे आणि जी उदासीनता आहे त्याबद्दल अनेक आमदार, अनेक पदाधिकारी, अनेक नगरसेवक, खासदार हे सगळे नाराज होते. मग कुणी का बरं असा निर्णय घेतला नाही जो एकनाथ शिंदेंनी घेतला? आणि नुसता पक्षाबाहेर पडण्याचा नाही तर shivsena आपल्यासोबत घेऊन बाळासाहेबांचे विचार, धर्मवीर आनंद दिघेंचे विचार आपण आपल्या खांद्यावर समर्थपणे घेऊन बाहेर निघालोय असं धाडसी विधान करण्याचंही एक धाडस एकनाथ शिंदेंनी दाखवलं. कारण eknath shinde हे एक वेगळं रसायन आहे. त्यांना दाढीवाला बाबा जो म्हणतात तो उगाच नाही. त्या दाढीवरून जर हात फिरला तर होत्याचं नव्हतं होतं. याबद्दल अगदी राजकारणात जे वावरतात त्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं ही डेअरिंग करण्याचं काम एकनाथ शिंदेंनी केलं, ती डेअरिंग पचवून दाखवली.
आता जे काही घडलं जून 2022मध्ये, त्याला उठाव म्हणा, बंड म्हणा, कुणी गद्दारी म्हणतं, कुणी शिवसेनेतली फूट म्हणतं, पण ती फूट नव्हती, गद्दारी नव्हती, तो उठाव होता, बंड होतं. हे सिद्ध करून दाखवण्याचं काम पुढच्या 2.5 वर्षात एकनाथ शिंदेंनी करून दाखवलं, कारण ती धमक त्यांच्यात आहे. आता एकनाथ शिंदेंचा जो गट आहे, ज्याला खरी shivsena मानलं जातं, निवडणूक आयोगानं त्यांना तसं प्रमाणपत्र दिलेलं आहे, ही खरी shivsena ही एकनाथ शिंदेंची आहे, धनुष्यबाण हे निवडणूक चिन्ह त्यांना दिलेलं आहे. आणि आता राज्यात जर shivsena हा राजकीय पक्ष कोणाचा, तर तो एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखालचा असं जवळपास स्पष्ट झालंय. विधानसभेतले 57 आमदार त्यांचे, याचंच द्योतक आहे. आणि असं असताना एकनाथ शिंदेंसारख्या धगधगत्या ज्वालामुखीच्या उगमस्थानात हात घालणं आणि आपले हात पोळून घेणं हे धाडस uday samant करू शकतील का? तेवढे धाडसी uday samant आहेत का? दाढीबाबाची जी डेअरिंग आहे ती उदय सामंतांमध्ये आहे का? तर अजिबात नाही. याच उदय सामंतांना ठाकरे मातोश्री यांनी कशी वागणूक दिली होती, कसं कामापुरतं वागवलं जात होतं, प्रत्येकाला तसंच वागवलं जात होतं. त्या उलट एकनाथ शिंदेंनी उदय सामंतांना थेट आपल्या किचनपर्यंत प्रवेश दिलाय. म्हणजे वर्षावरच्या किचनपर्यंत जाणं म्हणा, हे सहज सोपं झालं होतं या सगळ्या मंडळींना, जे एकनाथ शिंदेंच्या विश्वासातले लोक होते. एवढा विश्वास एकनाथ शिंदेंनी उदय सामंतांवर दाखवलेला असताना आणि त्यांना उद्योगमंत्री हे एक खातं देऊन किंवा हे एक पद देऊन त्यांना नुसतं तेवढ्यापुरतं मखरातला गणपती बनवलं नव्हतं, तर उदय सामंतांना त्यांनी सर्वार्थानं सगळे अधिकार दिले होते. आज MIDC पूर्णतः उदय सामंतांच्या ताब्यात आहे. म्हणजे तुमच्याकडे काय नाही आहे. मग uday samant एवढं सगळं मिळालेलं असताना नेहमीच अतृप्त आहेत किंवा अस्वस्थ आहेत किंवा अजूनही त्यांच्या पदरात हवं तितकं पडलेलं नाही आहे किंवा ते अर्धपोटी आहेत, असा भास का निर्माण केला जातो? किंबहुना मी म्हणेन की हा भास निर्माण होतो कसा? uday samant खरोखरच एवढे राक्षसी महत्वाकांक्षा असलेले नेते आहेत का? त्यांनी राष्ट्रवादी सोडली राजकीय महत्वाकांक्षेपोटी, तिथून ते ठाकरेंसोबतच्या शिवसेनेत आले. मग त्यानंतर ते जे बंड झालं एकनाथ शिंदेंनी केलं, तेव्हा सगळ्यात शेवटी आलेला मंत्री जर कोण होता तर uday samant होते. आणि uday samant सगळ्यात शेवटी येण्यामागे कारणीभूत होते devendra fadnavis. म्हणजे devendra fadnavis आणि uday samant यांच्यात एक अनोखा रिश्ता आहेच, जवळीक आहेच. आणि आता ते जे काही झुरिकला गेलेत किंवा दावोसला आता जी काही समिट होणार आहे, बिझनेस समिट, त्यासाठी महाराष्ट्राचा उद्योगमंत्री तिथं असणं गरजेचं आहे म्हणून देवेंद्रजींनी त्यांना सोबत नेलेलं आहे. म्हणजे uday samant आणि devendra fadnavis हे दोघे एकत्र परदेशी गेले, त्याचा अर्थ असा लावायचा का की आता एकनाथ शिंदेंची सेना फोडली जाणार आहे आणि ती फोडणार कोण, तर uday samant. उदय सामंतांवर हा जो काही नेहमी संशयाचा रोख असणं, म्हणजे तो निर्माण केला जाणं, यामागचं कारण एकच आहे की uday samant हे आजवर अनेक ठिकाणी पक्षांतर करत करत शिंदेंच्या या पक्षात येऊन स्थिरस्थावर झालेले आहेत. uday samant असोत किंवा उदय सामंतांचे बंधू किरण सामंत, किरण सामंतांची कन्या जी राजकारणात येऊ पाहते, या सगळ्यांच्या राजकीय महत्त्वाकांक्षा म्हणजे सामंत कुटुंबियातल्या राजकीय महत्त्वाकांक्षा या कुठेतरी महाराष्ट्रातल्या राजकारणाला कलाटणी देणारा ठरणार का वगैरे वगैरे अशा आशयाच्या ज्या चर्चा राजकीय वर्तुळात होतात, राजकीय विश्लेषकांमध्ये, राजकीय पत्रकारांमध्ये होत असतात, त्याचा अर्थ नेहमी असा काढला जातो की uday samant हे एक असे नेते आहेत की ज्यांचे सर्वपक्षीय नेत्यांसोबत चांगले संबंध आहेत. म्हणजे आता जर mahayuti चा विचार केला तर uday samant, ajit pawar यांचंही चांगलं गुळपीठ जमलेलं असतं. devendra fadnavis आणि uday samant यांचंही चांगलं गुळपीठ जमलेलं असतं. की मी जसं म्हणालो की ज्या पद्धतीनं गुवाहाटीला सगळ्यात शेवटी जाणारा मंत्री जर कोण होता शिवसेनेचा तर तो uday samant. आणि उदय सामंतांना जेव्हा देवेंद्रजींचा फोन गेला त्यानंतर त्यांनी निर्णय घेतला आणि ते गुवाहाटीला गेले. तोवर uday samant हे मातोश्रीच्या जवळचेच मानले जात होते. ते काही केल्या आपलं पद सोडत नव्हते, uddhav thackerayना सोडत नव्हते आणि ते जातील की नाही याबद्दल साशंकता होती. पण देवेंद्रजींनी शेवटच्या क्षणी काही अपक्ष आमदारांना, काही शिवसेनेच्या लोकांना फोन करून गुवाहाटीला जायला लावलं, त्यात uday samant होते. त्यामुळे देवेंद्रजी आणि uday samant यांच्यातले जे संबंध आहेत ते नेमके कसे असतील याचा अंदाज आपण सहज लावू शकतो. पण याचा अर्थ असा होत नाही की उद्या भारतीय जनता पक्षाने आपला 2029चा जो अजेंडा आहे 100% भाजपावाला, तो पुढे रेटून नेण्यासाठी आता ही काही shivsena जी आहे eknath shindeंच्या नेतृत्वाखाली ती फोडायचं ठरवलं, किंवा अजित पवारांचा जो पक्ष आहे, राष्ट्रवादी congress पक्षाचा जो गट आहे अजित पवारांचा, तो फोडायचं ठरवलं, तर याने काय होणार आहे? 2029ला खरोखरच भारतीय जनता पक्ष 100% असं बहुमत मिळवून, म्हणजे 145चा जो बहुमताचा आकडा आहे तो पार करून या महाराष्ट्रातला एकमेव असा निर्विवाद वर्चस्व असलेला आणि बहुमतानं सत्तेत बसलेला पक्ष बनेल का?
तर त्याच्या शक्यता धूसर वाटत आहेत. कारण आता ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाने ज्या जागा लढवल्या होत्या, mahayutiचं जे काही वातावरण निर्माण झालं होतं, एकनाथ शिंदेंनी शेवटच्या टप्प्यात जी काही लोकप्रिय घोषणांची लढी लावली होती आणि त्या फटाक्यांच्या आतषबाजीमुळे, म्हणजे लाडकी बहीण असो किंवा STच्या प्रवासातली सवलत वगैरे आणि अनेक अशा छोट्या छोट्या घोषणा त्यांनी केल्या होत्या, त्यामुळं निश्चितच eknath shinde हे त्या शेवटच्या टप्प्यातले महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून ओळखले जाऊ लागले होते. त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून जे मतदान झालं mahayutiला, त्यामुळे मोठा फरक पडला हे कोणीही नाकारू शकत नाही. निश्चित भारतीय जनता पक्षाने, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आणि त्यांच्या इतर सगळ्या अंगीकृत शाखांनी कमरतोड मेहनत घेतली. अतिशय परिश्रमपूर्वक योजनाबद्ध रीतीनं छोट्या छोट्या गल्ल्या, छोटे छोटे बूथ हे सगळं कॅप्चर करत करत मतदानाचा टक्का वाढवला आणि तो चमत्कार आपण बघितला की ज्या पद्धतीनं विरोधी पक्षाचा सुपडा साफ झालाय त्यामागे निव्वळ एकनाथ शिंदेंची लोकप्रियता नव्हती, तर ग्राउंड लेवलवर जे काम झालंय राष्ट्रीय विचारांच्या विविध संघटनांकडून, छोट्या छोट्या शाखांकडून, त्याचा परिपाक हा होता, हे मिळालेलं बहुमत होतं. पण जर आता आपल्या मित्रपक्षांसोबत अशा पद्धतीनं कापाकापीचं, फोडाफोडीचं राजकारण भारतीय जनता पक्ष यापुढेही राबवत असेल, आज भारतीय जनता पक्षाला 132 जागा मिळालेल्या आहेत महाराष्ट्रात. अजून थोडी मेहनत घेतली तर 145चा जो आकडा आहे तो 2029 साली सहज आटोक्यात येताना दिसतोय. त्यामुळं जो घी सीधी उंगली से निकल रहा है उसके लिए उंगली टेढ़ी करने की क्या ज़रूरत है. आपली जी काही स्वच्छ प्रतिमा आहे किंवा आपल्याबद्दल जे काही चांगलं बोललं जातं किंवा पार्टी विथ डिफरन्स नावाची जी बिरुदावली भारतीय जनता पक्षासोबत जोडलेली असते, उगाच ती मलिन करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष कधीच करणार नाही. त्यामुळं ह्या सगळ्या अफवा आहेत, यात वादच नाही. संजय राऊतांनी ज्या पद्धतीनं ही अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला आणि त्याला झिलकऱ्यांनी म्हणजे विजय वडेट्टीवारांनी, म्हणजे जसा फडावर शाहीर गातो आणि त्याच्या मागे ते झिलकरी असतात जी जी र जी जी र करत, तसं विजय वडेट्टीवारांनी त्यांना साथ दिली आहे संजय राऊतांना की शिवसेनेत नवा उदय होतोय. uday samant अशा पद्धतीचं धाडस करू शकत नाही हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, कारण uday samant हे एक चांगले राजकारणी आहेत. त्यांच्याबद्दल, त्यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल वारंवार वेगवेगळ्या चर्चा केल्या जातात, पण तो सगळा भाग इथे आणण्याची गरजच नाही मुळात.
त्यामुळं माणूस चांगला की वाईट हे ठरवण्यासाठी हे सगळे इतर निकष अजिबात लावू नका. राजकारण प्युअरली राजकारण म्हणून बघा. राजकारणी म्हणून uday samant कसे आहेत? चांगले आहेत. समोर येणाऱ्या प्रत्येक कामाबद्दल त्यांना आत्सा असते. आपल्यासमोर काम घेऊन येणाऱ्या प्रत्येक माणसाला ते न्याय देण्याचा प्रयत्न करत असतात, प्रत्येकाला भेटतात आणि त्यांच्या त्यांच्या परीनं त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. आणि हे सगळं करत असताना त्यांना ही संधी ज्यांच्यामुळे मिळाली आहे ते सगळ्यात आधी devendra fadnavis आणि त्यानंतर महत्त्वाचे म्हणजे eknath shinde. आणि त्या शिंदेंच्या सोबत असलेली एकनिष्ठता ही कुठेतरी डागाळली जाईल असा प्रयत्न, असं वागणं उदय सामंतांकडून होणार नाही. कारण उदय सामंतांमध्ये मुळातच ती डेअरिंग नाही आहे. तुम्ही निव्वळ त्यांना एकट्याला पक्ष सोडून जाण्याचा विचार करताना जर पाहिलं तर एक वेळ आपण समजू शकतो की माझं नाही पटत, मला नाही पुढची जबाबदारी सांभाळायची किंवा माझे मतभेद झालेत त्यामुळे मी चाललो, तुम्ही जे काही दिलं त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे आणि तुमच्याबद्दल नेहमीच आदर राहील वगैरे, असे जे काही ही समारोपाची भाषणं असतात ती करून एखाद्या वेळेस uday samant शिंदेंची साथ सोडतील, पण शिंदेंच्या पक्षातले 20 आमदार घेऊन बाहेर पडण्याची डेअरिंग uday samant अजिबात करू शकणार नाही. कारण उदय सामंतांना eknath shinde हे काय रसायन आहे हे चांगलंच ठाऊक आहे. वरवर शांत चेहऱ्याने वावरणारे eknath shinde जेव्हा आपला जमदग्नीचा अवतार धारण करतात, बरेच जण म्हणतात की बाबाचा तिसरा डोळा उघडला तर काही होऊ शकतं. तसं काही झालं तर उदय सामंतांची खैर नाही हे त्यांना त्यांचं स्वतःला चांगलंच उमगलेलं असणार. त्यामुळं uday samant असा कुठलाही वेडाचार करणार नाहीत. तरीसुद्धा त्यांच्याबद्दल अशा शंका उपस्थित केल्या जाण्याचं कारण किंवा नेहमी अशा सगळ्या गोष्टींमध्ये केंद्रबिंदू म्हणून uday samant वापरण्याचं कारण एकच, कारण uday samant यांच्या एकंदर कुटुंबियांच्या बाबतीत म्हणाल किंवा त्यांच्या स्वतःच्या बाबतीत म्हणाल तर त्यांच्या राजकीय महत्त्वाकांक्षा ह्या नेहमीच थोड्याशा हाय पिचवर असतात, थोड्याशा उच्च श्रेणीतल्या असतात आणि सतत त्यांच्या वागणुकीतून, त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या एकंदर हावभावातून त्यांचा अभ्यास करणारे लोक सांगत असतात की uday samant हे अस्वस्थ दिसत आहेत, उदय सामंतांना अजून काहीतरी हवं आहे, uday samant याही पुढे जाण्याचा प्रयत्न करतायत. नक्कीच प्रत्येक राजकीय कार्यकर्त्याला आपल्या पक्षात कुठलं तरी चांगलं पद मिळावं असं वाटत असतं. पद मिळालं, तो पदाधिकारी झाला की त्याला काहीतरी संविधानिक पद मिळावं, म्हणजे नगरसेवक, आमदार, खासदार असं वाटत असतं. तो नगरसेवक झाला की त्याला आमदारकीची स्वप्न पडतात, आमदार झाला की त्याला मंत्री बनायचं असतं. पण आता मंत्री झालेला जो माणूस असतो तो जर राज्यमंत्री असेल तर त्याला कॅबिनेट मिनिस्टर बनायचं असतं.
कॅबिनेट मिनिस्टर झाल्यानंतर दोन दोनदा चांगला महत्त्वाचा असा पदभार स्वीकारल्यानंतर त्याला स्वप्न मुख्यमंत्री पदाचीही पडू शकतात. पण हे सगळं घडत असताना, ही स्वप्न पडत असताना त्याला त्याची लायकी, त्याला त्याची कुवत, त्याला त्याची पात्रता ही निश्चितच माहीत असते. त्यामुळं मी खरोखरच मुख्यमंत्रीपद भूषवण्याचा लायकीचा आहे का, किंवा खरोखरच आता मी जे काही जी जबाबदारी सांभाळतोय त्याहीपेक्षा एखादी मोठी जबाबदारी मी पेलू शकेन का, याचाही विचार त्याच्या मनात येत असणार. uday samant हे उच्च शिक्षित आहेत आणि त्यांचा आजवरचा जो काही राजकीय अभ्यास आहे, एकंदरच राजकारणाचा त्यांचा अनुभव, हे सगळं पाहता त्याचा वेडा विचार कधीच करू शकत नाहीत. त्यामुळं या सगळ्या अफवा प्रकरणामध्ये विनाकारण उदय सामंतांना एक पात्र म्हणून उभं केलं गेलेलं आहे. आले संजय राऊतांच्या मनात, त्याच्या पुढे कोणाचे चालेना असा प्रकार झाला आहे आणि त्यात विजय वडेट्टीवारांनी चालत्या गाडीत चढण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे ही जी काही अफवा आहे त्यामुळे पुन्हा एकदा जर चर्चा जर झाली असेल कोणाची तर ती उदय सामंतांची झाली. मित्रो, हा सगळा या महाराष्ट्राच्या राजकारणाचा जो चोथा झालेला आहे, भाऊ तोरसेकरांच्या भाषेत चुथडा झालेला आहे, तर या चुथड्याला कोण जबाबदार आहे याचं उत्तर मला कमेंट्समधून नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.